नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत police bharti दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षामध्ये आलेली काही निवडक उदाहरणं जी पेपरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. प्रामुख्याने अशी काही उदाहरणं घेतलेली आहेत. आपण दररोज ही उदाहरणं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता हा प्रश्न वर्धा police bharti दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला होता. हा प्रश्न आपण पाहू शकता. या प्रश्नामध्ये तुम्हाला सोडत असताना एक काळजी घ्यायची आहे. बघा, वर्धा police bharti दोन हजार तेवीस ला आलेला प्रश्न काय म्हणले बघा, चार छेद पाच, बर पुढे चार म्हणले, बर दोन छेद सात मध्ये म्हणले, मध्ये किती मिळवल्यास किती मिळवल्यास बेरीज काय येते तीन छेदामध्ये सात. आता त्यांनी जसं सांगितलं होतं तसं आपण मान्य केली. आता याला फक्त काय करायचं ते लक्षात घ्या. याचा गुणाकार भागाकार जिथे होतो त्याला सोडून घेऊ. इथं काही कटत नाही म्हणून वरच्या वरच्यांचा गुणाकार केला चार दोन्ही आठ आणि खालच्या खालच्यांचा गुणाकार केला साता पाचा पस्तीस अधिक एक्स बरोबर तीन छेदामध्ये सात. ठीक आहे, हा आठ छेद पाच बरोबरला क्रॉस करून पलीकडे गेला तर तो त्याचं चिन्ह चेंज चेंज करतो. तीन छेदामध्ये सात वजा आठ छेदामध्ये पस्तीस. आता इथं सोडत असताना त्याचा छेद सारखा करणं महत्वाचं आहे. मग छेद इथं पस्तीस आहे तर इथं पस्तीस करून घेऊ. छेद जर पस्तीस करायचा असेल तर लक्षात घ्या, एक्स बरोबर तीन छेद सात, सातला पस्तीस करायचं तर पाच न, खाली पाच न तर वरती पाच न, मायनस आठ छेदामध्ये पस्तीस. ठीक आहे, याला बघा काय होईल, एक्स दशाला तसा वरती पाच त्रिक पंधरा छेदामध्ये पस्तीस मायनस आठ छेदामध्ये पस्तीस. एक्स दशाला तसा दोघांचा छेद सारखा आहे, एकदाच पस्तीस, वरती वजाबाकी होईल पंधरा वजा आठ, एक्स बरोबर सात छेदामध्ये पस्तीस, तर एक्स बरोबर सात एक सात, साता पाचा पस्तीस. एक्सची किंमत आहे एक छेदामध्ये पाच, जो पर्याय क्रमांक एक मध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. अशा पद्धतीने हा प्रश्न आपल्याला सोडवायचा होता. ठीक आहे, लिहून घ्या, क्रॉप करा, अगोदर प्रश्न सोडवा आणि नंतर चेक करा की तुम्ही या पद्धतीने सोडवला आहे का, अशा पद्धतीने त्याचं उत्तर येतंय का. या पद्धतीचा वापर करून आपल्याला हा प्रश्न सोडता येतो. तुम्हाला जर काही प्रश्न लागत असतील तर आमचं हे टेलिग्राम चॅनल्स आहे, या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता आणि काही अडचणी आल्यास संपर्क क्रमांक सुद्धा आहे, याच्यावरतीही तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न. आता पुढचा प्रश्न जो दिलेला आहे तो पुढचा प्रश्न काय आहे ते बघून घेऊ आपण. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या बर चार अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या यांचा सरासरी किती? हा प्रश्न आला होता कोल्हापूर police bharti दोन हजार चोवीस या वर्षी आलेला हा प्रश्न. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे तर नऊशे नव्याण्णव. चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि पाच अंकी नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. मोठ्यात मोठी म्हणले तीन संख्या आहेत. सरासरी म्हणजेच काय असतो, सर्व संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. हा तीन सगळ्याला वाटून द्या, याला वाटून द्या, याला वाटून द्या आणि याला पण वाटून द्या. म्हणजे याला जर वाटून दिला तर उत्तर येईल तीनशे तेहतीस, याला वाटून दिला तीन हजार तीनशे तेहतीस आणि याला जर वाटून दिला तर तेहतीस हजार तीनशे तेहतीस. यांची सिंपल आपल्याला काय करायची बेरीज, मग मांडून घ्या तीनशे तेहतीस, तीन हजार तीनशे तेहतीस, तेहतीस हजार तीनशे तेहतीस. ठीक आहे, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, सहा आणि इकडं तीन, छत्तीस हजार नऊशे नव्याण्णव. पर्याय क्रमांक दोन हे जे आहे त्यातलं पर्याय उत्तर काय आहे बरोबर दिसते आपल्याला. अशा पद्धतीनं आपल्याला त्याची मांडणी करायची होती. असा हा प्रश्न कोल्हापूर police bharti दोन हजार चोवीस या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघूया आपण. ओके, शेकडेवरून घेतलेला हा प्रश्न आहे. मुंबई चालक दोन हजार चोवीस मध्ये आलेला हा प्रश्न. एक फळ विक्रेता आहे, त्याच्याकडील साठ टक्के पेरू विकतो, त्यानंतर त्याच्याकडे सातशे ऐंशी पेरू उरतात, तर त्याच्याकडे विक्री आधी एकूण किती पेरू होते? बरं, विकतो किती? विकतो विकतो साठ टक्के. बर, मग उरतात किती? उरतात त्याच्याकडे चाळीस टक्के. आणि उरतात किती म्हणून सांगितले त्यांनी? सातशे ऐंशी पेरू. याचा अर्थ असा झाला चाळीस टक्केची किंमत किती आहे तर चाळीस टक्केची किंमत आहे सातशे ऐंशी रुपये. सातशे ऐंशी पेरू, चाळीस टक्के म्हणजेच सातशे ऐंशी. आपल्याला टोटल काढायचे आहेत म्हणजेच शंभर टक्के काढायचे, तर शंभर टक्के म्हणजेच किती? एक्स. या पद्धतीने आपल्याला त्याला सोडवायचं. हा तिरकस गुणाकार होईल. ठीक आहे, म्हणजेच काय येईल बघा, सातशे ऐंशी गुणिले शंभर भागिले चाळीस.
झिरोने झिरो कट करू. बर, दोन न भाग दिला इथं कितीचा जाईल पंचवीसचा, किंवा डायरेक्ट पंचवीसनंच भाग देऊ याला, पंचवीस चौक शंभर म्हणजेच अठ्याहत्तर गुणिले पंचवीस, गुणाकार करून घ्या. पंचवीस आठ दोनशे, झिरो हातचे किती आले वीस, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर आणि वीस एकशे पंच्याण्णव, म्हणजेच त्याच्याकडे विक्री अगोदर टोटल जे काही पेरू होते हे पेरू होते एकोणीसशे पन्नास. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा होता. अतिशय सोपे प्रश्न होते. तुम्ही पाहू शकता आपण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आलेले सर्व प्रश्न घेणार आहोत. टप्प्याटप्प्याने आपल्याला ते प्रश्न घ्यायचे आहेत, त्याच्यामुळं एकाच व्हिडिओमध्ये ते शक्य नाही, म्हणून आपण दररोज या पद्धतीची एक टेस्ट सिरीज राबवत आहोत आणि त्या माध्यमातून आपण प्रश्न घेणार आहोत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न. चला, शेकडेवारीवरून हा प्रश्न घेतला आपण. आठशे ग्रॅम हे ऐंशी किलोच्या किती टक्के आहे? आता ऐंशी किलो याला ग्रॅममध्ये घ्यावं लागेल, मग ऐंशी किलो ग्रॅममध्ये घ्यायचं असेल तर एक हजाराने गुणावं लागेल, म्हणजेच ऐंशी झिरो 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 ग्रॅम. ओके, हां, आपल्याला त्यातले किती घ्यायचे? चाळीस ग्रॅम घ्यायचे. मग आपण काढून घेऊ चाळीस वरती ऐंशी झिरो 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 खाली आणि गुणाकारात किती शंभर, वरचे किती झिरो तीन झिरो, एक दोन तीन, एक दोन तीन, कॅन्सल होऊन जाईल. ठीक आहे, चार छेदामध्ये ऐंशी, अशा पद्धतीने. बर, याला आपल्याला सॉल्व्ह करता येईल बघा, चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजेच एक छेदामध्ये वीस, एक छेदने कटला तर झिरो पॉईंट पाच छेदामध्ये दहा, पॉईंट कट करा म्हणजेच काय होईल, खाली एक झिरो जाईल, म्हणजे झिरो पॉईंट झिरो पाच टक्के. अशा पद्धतीने आपल्याला त्याचं उत्तर काढता येतं. म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आहे. व्यवस्थित करा, गडबड करू नका. किंवा इथून जर आपण त्याला असंही सोडलं असतं, बघा इकडं चाळीस छेदामध्ये ऐंशी हजार गुणिले शंभर, ठीक आहे, इथं काय होईल बघा, आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, वरती गेलात किती पाचशे छेदामध्ये दहा हजार, दोन झिरो दोन झिरो कॅन्सल, पाच छेदामध्ये शंभर म्हणजे झिरो पॉईंट झिरो पाच. तर ही सोपी पद्धत वाटत असेल तर ही सोप्या पद्धतीने करायला, नाहीतर ही पद्धत आपल्याकडे तर आहेच. ठीक आहे, आठनं जरी कट केलं डायरेक्ट आठा पंचेचाळीस तरी पण तेच येईल. उत्तर आहे तुमचं शून्य पॉईंट शून्य पाच. समजून घ्या, आपल्याला चारशे ग्रॅमचं काढायचं होतं, आ ऐंशी किलो, ऐंशी किलोला आपण त्याला ग्रॅममध्ये लिहिलं, बाकी काहीच नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न.
हा पण प्रश्न बघा, पालघर police bharti दोन हजार चोवीस मध्ये आलेला हा प्रश्न आहे. काय म्हणतात बघा, पाचशे रुपये मुद्दलाची जसा जसे दहा रुपये सरळ व्याज दराने दामदुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? किती वर्ष लागतील म्हणजे काय काढायचं आपल्याला, टी काढायचं आहे. मग टीचं सूत्र काय आहे, शंभर गुणिले आय भागिले काय, पी गुणिला आर. यानं आपण काय करू शकतो, टी काढू शकतो. टी म्हणजे वर्ष काढायचे, एक एक किमती मांडून घेऊ. बरं, आय म्हणजेच काय, तर आय म्हणजेच पाचशे रुपये इंटरेस्ट व्हायला पाहिजे त्याचा, कारण पाचशे रुपये मुद्दल आहे आणि ते म्हणजे दाम दुप्पट व्हायला पाहिजे. मग दाम दुप्पट व्हायला पाहिजे म्हणजे व्याज पण किती भेटायला पाहिजे आपल्याला, पाचशे रुपये. तेव्हा मुद्दल आणि व्याज दोन्ही मिळून किती व्हायला लागले, एक हजार रुपये व्हायला लागले, म्हणजेच दाम दुप्पट व्हायला लागले. दर किती दिलेला आहे, तर दहा टक्के दिलेला आहे. ओके, आणि चला मग इथं आता आपण एक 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 गोष्ट मांडून घेऊ. शंभर गुणिले पाचशे भागिले पाचशे गुणिले दहा, टी बरोबर पाचशे न पाचशे काटला, झिरोने झिरो काटला, म्हणजेच दहा वर्ष. या पद्धतीनं आपल्याला टाइम काढता येईल, दहा वर्ष. पर्याय क्रमांक तीन हे त्यातलं पर्याय उत्तर बरोबर होतं. अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. अतिशय सोपे प्रश्न आले होते दोन हजार तेवीस चोवीसच्या वर्षामध्ये, त्यामुळं प्रत्येक प्रश्न सोडत असताना कन्सेप्टनुसार जा, येतं म्हणून डायरेक्ट कुठल्या तरी शॉर्टकट पद्धतीनं सूत्र वापरण्याचा प्रयत्न करू नका, कारण प्रत्येक वेळी आपल्याला ते सूत्र लक्षात राहणार नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न काळकाम वेगवेगळ्या भागावरून आपण हा प्रश्न घेतला होता. हा प्रश्न बघा आता कसं सोडवायचा आहे तुम्हाला. तर आठ कारागीर बारा दिवसात चारशे ऐंशी वस्तू तयार करतात, तर दहा कारागीर तीनशे पन्नास वस्तू किती दिवसात तयार करतील? नागपूर शहर police bharti दोन हजार चोवीस या वर्षात आलेला प्रश्न. ठीक आहे, सूत्र आहे एम वन डी वन भागाकारात डब्ल्यू वन, काम दिलेले एम टू डी टू आणि भागाकारात डब्ल्यू टू काम दिलेले. मानून घ्या आठ कारागीर आहेत, बारा दिवसामध्ये बनले ते तुम्हाला चारशे ऐंशी वस्तू तयार करतात म्हणून चारशे ऐंशी. बर, दहा कारागीर गुणिले तीनशे पन्नास वस्तू किती दिवसात तयार करतील, तर डी टू दिवसामध्ये तयार करतील. जे जे कट करता येईल ते ते कट करून घेऊ. ठीक आहे, बघा झिरोने झिरो कटला, बारा एक बारा, बार चोक अठ्ठेचाळीस असा झाला, म्हणजेच आठ छेदामध्ये चाळीस बरोबर इकडं आला डी टू छेदामध्ये किती पस्तीस. आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, पस्तीस वरती जाईल इकडं, म्हणजेच डी टू बरोबर पस्तीस वरती गेला, खाली राहिला पाच. डी टू बरोबर साता पाचा पस्तीस, म्हणजेच सात दिवस. पर्याय क्रमांक एक हा त्यातला पर्याय उत्तर काय आहे त्याचं बरोबर उत्तर आपल्याला काढता येतं. यावरून आपण पर्याय क्रमांक एक हे उत्तर ठरवू शकतो. असा हा प्रश्न सोडवायचा होता. पुढील प्रश्न आपण घेऊ. रेल्वे आगगाडीवरून हा आपण प्रश्न घेतला होता. हा प्रश्न बघा इथं दिसतोय तुम्हाला की police bharti दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न घेतलाय आपण, ठीक आहे, कारण हा यावर्षी पण रिपीट झालेला आहे. असे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये रिपीट होतात. चला तर मग कसा प्रश्न सोडवायचा ते आपण बघू. दोनशे मीटर लांबीच्या आगगाडीस ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने एक पूल ओलांडण्यास एक मिनिट वेळ लागतो. मिनिट म्हणले तिथं वेळ लागतो, तर पुलाची लांबी किती असावी? बर, पुलाची लांबी काढायची आहे म्हणजेच आपल्याला अंतराचा एक घटक काढायचा आहे आपण असं म्हणू. मग आधी अंतर लिहून घेऊ. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ गुणिले पाच छेदाचा अठरा. वेग, आता गाडीचा वेग आहे बहात्तर किलोमीटर प्रति तास, वेळ एक मिनिट, एक मिनिट म्हणजे मिनिटात नाही ठेवायचा वेग, तो सेकंदात लिहायचा, नेहमीसाठी लक्षात ठेवा. वेळ हा नेहमी सेकंदात असला पाहिजे. याला सॉल्व्ह करून घेऊ. अठरा एक अठरा, अठरा चोक बहात्तर, चारा पंचे वीस गुणिले साठ म्हणजे सहा दोन्ही बारा, म्हणजेच बाराशे मीटर आली अंतर. आणि मग अंतरामध्येच काय काय आहे तर अंतरामध्येच दोन घटक आहेत, एक आगगाडीची लांबी आणि दुसरा घटक जो आहे तो आहे म्हणजेच पुलाची लांबी. आता आगगाडीची लांबी आणि पुलाची लांबी आपल्याला सांगितलंय बाराशे मीटर, त्यातली आगगाडीची लांबी जी आहे ती दोनशे मीटरची आहे, म्हणून पुलाची लांबी जर काढायची असेल, पुलाची लांबी आपल्याला काय करावं लागेल, बाराशे मधून दोनशे वजा करावे लागतील, म्हणजेच उरलेला जो आहे तो पूल आहे आणि त्या पुलाची लांबी जर तुम्ही काढली तर ती एक हजार मीटर आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक जो दिसतो त्यातला पर्याय क्रमांक एक हा बरोबर उत्तर आपल्याला सांगता येतं. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा होता. सोप्या पद्धतीने प्रश्न आलेले आहेत, फक्त आपल्याला जे बेसिक कन्सेप्ट आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय आपल्याला हा प्रश्न सोडता येणार नाही. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण.
बर, तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी चोवीस वर्ष असून त्याच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीनास सात आहे, तर त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचं वय किती? हा पिंपरी चिंचवड पोलीस भरती आणि मुंबई पोलीस भरती दोन हजार तेवीस दोन ठिकाणी आलेला हा प्रश्न आहे. सोप्या पद्धतीचा प्रश्न आहे. सरासरी दिलेला आहे चोवीस, सरासरी किती आहे चोवीस, आणि गुणोत्तर काय आहे त्यांचं दोन जसे तीन जसे सात असं आहे. मग दोन जसे तीन जसे सात यांचा सरासरी चोवीस आहे. याचा अर्थ पहिली संख्या दोन एक्स आहे, दुसरी संख्या तीन एक्स आहे, नंतरची संख्या सात एक्स आहे. सरासरी म्हणल्यावर भागाकारात तीन येतील आणि टोटल संख्यांची सरासरी चोवीस आहे म्हणून चोवीस. सात आणि तीन दहा आणि दोन बारा, बारा एक्स छेदामध्ये तीन बरोबर किती झाला चोवीस. तीन न भाग देऊ, तीन चोक बारा, तर एक्स बरोबर चोवीस भागिले चार म्हणजेच एक्स ची किंमत काय मिळते सहा. आता एक्स ची किंमत आपल्याला सहा आली. आता सहा आली म्हणजे लगेच सहा वर्ष करायचा प्रयत्न करू नका, हे चुकीचं आहे. अगोदर आपल्याला एक्स ची किंमत आलेली आहे. आता जाऊ सर्वात लहान व्यक्तीचं वय किती. आता सर्वात लहान व्यक्ती जी आहे ती दोन एक्स आहे, म्हणजेच दोन गुणिले सहा म्हणजेच किती बारा वर्षाची. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जो एक्स येतो तोच गोल करण्याचा प्रयत्न करतो, ते तुमचं उत्तर नाही, समजून घ्या. आपल्याला या पद्धतीने त्याला सोडवायचं होतं. अशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा होता. ठीक आहे, चला प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. प्रश्न कसा सोडवला आहे ते बघा, कारण हा प्रमाण दिलेलं आहे म्हणून लहान्याचं वय दोन एक्स असेल, त्याच्यानंतरच्याचं वय तीन एक्स असेल आणि त्याच्यानंतरच्या वयाचं सात एक्स असेल. सर्वात लहान व्यक्ती हा दोन एक्स वयाचा आहे. मग आपण आधी एक्स ची किंमत काढून घेतली, कारण आपल्याकडे सरासरीचं सूत्र आहे. सरासरी बरोबर काय असतं सूत्र, एकूण संख्येची बेरीज, एकूण संख्या बेरीज भागिले एकूण संख्या, एकूण संख्या असं सूत्र आहे. या सूत्राचा वापर करून आपल्याला हा भाग सोडवायचा होता. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. हा पुढचा जो काही प्रश्न आहे तो आलाय तुम्हाला S R P F Sambhajinagar दोन हजार चोवीस. बघा हा प्रश्न आलेला आहे तुम्हाला छत्रपती संभाजीनगरला एस आर पी एफला राज्य राखीव पोलीस भरती यामध्ये आपल्याला हा प्रश्न विचारला होता. बघा काय म्हणते प्रश्नामध्ये, तेहतीस ते सहासष्ट पर्यंत एकूण किती विषम संख्या आहे. सिंपल प्रश्न होता. आधी एकूण संख्या काढून घेऊ. एकूण संख्या, आता एकूण संख्या जर काढायची असतील तर काय सूत्र आहे आपलं, शेवटची संख्या वजा पहिली संख्या पहिली संख्या अधिक एक असं सूत्र आहे, त्याने एकूण संख्या निघतील म्हणजेच सहासष्ट वजा तेहतीस अधिक एक म्हणजेच तेहतीस अधिक एक म्हणजेच किती झाल्या चौतीस. टोटल संख्या किती आहे तर चौतीस आहे. मग टोटल संख्या जर चौतीस असतील तर अर्ध्या सम आहेत म्हणजेच कोणत्या सतरा आणि अर्ध्या विषम आहेत म्हणजेच कोणत्या तर सतरा. आणि ह्या अर्ध्या अर्ध्या कधी येणार आहेत हे पण याच्यावर कळतं आपल्याला. यातली एक संख्या कशी आहे बघा विषम आणि यातली एक संख्या कशी आहे सम. जेव्हा एक संख्या सम येते आणि एक संख्या विषम येते तेव्हा अर्ध्या संख्या काय असतात तुमच्या सम आणि अर्ध्या संख्या काय असतात तुमच्या विषम. म्हणून सतरा सम आहेत आणि सतरा काय आहे त्यातल्या विषम. म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्यातलं पर्याय उत्तर आपल्याला सांगता येतं किंवा तो उत्तर आपल्याला काढता येईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न सोपा बेसिक क्वेश्चन्स आहे हा पण. बेसिक क्वेश्चन्स तुम्हाला पोलीस भरतीमध्ये जास्ती प्रमाणात विचारले जातात, त्याच्यामुळं प्रश्न सोडत असताना विद्यार्थ्यांना जेवढं बेसिक जास्त आपल्याला करता येईल त्याचा प्रयत्न करा. बेसिकचे व्हिडिओ आपले आहेत, बेसिक करण्याचा प्रयत्न करा जेणेकरून आपला बेसिकचा जो काही क्वेश्चन आहे हा क्वेश्चन जाणार नाही. आता त्यांनी सांगितलं एक ते एक हजार मध्ये तीन अंकी एकूण संख्या किती आहे. गडचिरोली दोन हजार चोवीस, सिंधुदुर्ग दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न आहे. इथे इथे लिहून देतो डायरेक्ट, एक अंकी एक अंकी नैसर्गिक संख्या त्या नऊ आहेत. दोन अंकी टोटल म्हणायलो मी, दोन अंकी नैसर्गिक संख्या ज्या आहेत त्या नव्वद आहेत. तीन अंकी टोटल संख्या ज्या आहेत त्या नऊशे आहेत. चार अंकी टोटल संख्या ज्या आहेत त्या नऊ हजार आहेत, म्हणजे असं वाढत जाईल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे नऊशे. लक्षामध्ये असे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. नाहीतर शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस एक, आपल्याला तीन अंकी म्हणले म्हणून तीन अंकी शेवटची संख्या वजा तीन अंकी पहिली संख्या नऊशे नव्याण्णव, एक प्लस एक मायनस मायनस होईल नव्याण्णव, मोठ्या संख्येचं चिन्ह घेईल, नऊशे नव्याण्णव मधून नव्याण्णव गेले नऊशे, म्हणजेच या संख्या आपल्याला काढता येतील. तर या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा होता. काही अडचणी आल्यास पी डी एफ लागत असतील तर भारती करिअर अकॅडमी जालना यांचं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावरती जाऊन अवश्य भेट द्या. प्रत्येक टॉपिकनुसार तुम्हाला तिथे प्रश्न दिलेले आहेत. आपल्याकडे टेस्ट पण आहेत, ठीक आहे, टेस्ट सिरीज ज्या आहेत घटकानुसार आहे, प्रत्येक घटकानुसार पेपर्स तुम्हाला मिळतील पन्नास मार्काचे. ठीक आहे, नऊशे मार्काचा पेपर आहे, नऊशे मार्काची टेस्ट आहे, याची किंमत वीस रुपये आहे. बाकी हे सगळं तुम्हाला फ्री मटेरियल मिळेल ग्रुपवरती. ठीक आहे, हां. आणि शनिवारी मात्र आपल्याकडे पेपर होतो, पोलीस भरती सराव पेपर, तो पण आहे. ग्रुपवरती तुम्हाला सर्व काही मिळेल. ठीक आहे, नाही समजलं, काही अडचणी आलेल्या असतील तर याच्यावरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलला जर जॉईन करायचं असेल तर इंग्लिशमध्ये भारती करिअर अकॅडमी जालना टाका, तुम्हाला त्याचं टेलिग्राम चॅनल दिसेल आणि त्या चॅनलवरती जाऊन जॉईन करा. ठीक आहे, व्हिडिओ आवडलास तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.